नमस्कार, मी प्रसन्न जोशी, पुढारी न्यूजच्या धुरळा या आपल्या चर्चात्मक कार्यक्रमात स्वागत. छत्रपती शिवाजी महाराज हे विश्ववंद्य आहेत, महाराष्ट्रासाठी तर थेट दैवत असल्यासारखेच आहेच, दैवतच आहेत आणि त्यांच्या बाबतीत आपल्या सगळ्यांच्या भावना अतिशय संवेदनशील आहेत आणि तीव्र देखील. आणि त्याचवेळी जेव्हा या सगळ्या एक तर मुळात इतिहास ही अनेक कंगोऱ्यांनी बघितली जाणारी गोष्ट, वेळोवेळी त्याच्यात येणाऱ्या नव्या नवीन माहितीमुळे ती सुधरत जाणारी गोष्ट आहे, नवी पुढे जाणारी ती गोष्ट आहे आणि त्याचवेळी ते तथ्यसुद्धा आहे, फॅक्ट्स अँड फिगर्स आहेत, एक वास्तव आहे, एक सत्य आहे. आणि म्हणूनच काही विषयांच्या बाबतीत बोलत असताना, सादरीकरण करत असताना तुम्हाला अधिक काळजी घ्यावी लागते आणि त्यातही आपली मुळातच देत असलेली माहिती चुकीची असेल, अर्धवट असेल, मग मात्र त्याच्या टीकेचा सुद्धा भार वाहावा लागतो. आणि हीच वेळ अभिनेते राहुल सोलापूरकरांनी स्वतःवर ओढावून घेतली. काही जवळपास एखाद दोन महिन्यापूर्वी एका पॉडकास्टमध्ये मुलाखत देत असताना त्यांनी त्यांच्या बोलण्याचा सार असा आहे आणि त्यातला एकही शब्द चुकीचा नाही, कारण ते तुम्ही जाऊन बघू शकता. त्यांच्या बोलण्याचा मथितार्थ असा होता की आग्र्याहून जी सुटका झाली, शिवरायांनी करून घेतली, जो पराक्रम आपण म्हणून बघतो, ती पेटाऱ्यातून वगैरे गेले, जे आपण धड्यांमध्ये शिकलो आतापर्यंत, ज्याची म्युरल्स आजही महाराष्ट्रात काही ठिकाणी बघायला मिळतात, तसं काहीही झालं नव्हतं. शिवरायांनी लाच दिली औरंगजेबाच्या पत्नीला किंवा कोण सेवेकरी सरदार वगैरे असतील त्यांना, आणि त्याचे सही शिक्के पण आहेत, हुंड्या पण वटवल्या गेल्या आणि तिथून ते आले. आणि यानंतर पुढचा जी गोष्ट त्यांनी केली त्यामुळे वाद शमला तर नाही, उलट आणखी भडकला. कारण त्यांनी दिलगिरीचा जो व्हिडिओ काल फेसबुक लाईव्हच्या द्वारे दाखवला, एक तर त्यांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे, माफी मागितलेली नाही. माफी आणि दिलगिरीमध्ये फरक असतो. तुमचा पायाला पाय लागल्यास जे तुम्ही व्यक्त करता त्याला दिलगिरी म्हणतात, आणि काही मोठा अपराध घडल्यानंतर ज्याची अर्चना करतात त्याला माफी म्हणतात, क्षमा असणं म्हणतात. आणि त्याच्यात ते असं म्हणतात त्या व्हिडिओमध्ये की लाच या शब्दामुळे जर का कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी दिलगिरी व्यक्त करतो. मात्र हे बोलत असताना पेटारे नव्हे लाच देऊन सुटले हा जो मूळ सगळा मुद्दा त्यांनी मांडलेला आहे त्यात ते कुठेही त्यांनी आपण बोललो ते चुकलेलो आहोत किंवा असं काही त्याला उलट ते असं म्हणतात माझ्याकडे त्याचे पुरावे आहेत, मात्र ती बोलायची वेळ नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. मुद्दा असा की हा विषय इकडे शमलेला नाही. त्यातच महाराष्ट्रात गेल्या काही वर्षांपासून जवळपास गेल्या 3 दशकांमध्ये वेळोवेळी शिवराय इतिहास आणि त्याबद्दलचे वाद मोठे झाले, प्रसंगी प्रचंड प्रचंड दुखावणारे वाद ठरलेले आहेत. त्या पार्श्वभूमीवरती हा नवीन वादाचं मोहोळ कशासाठी, त्या दृष्टीने ही चर्चा आहे. आपल्यासोबत यावर अतिशय संवेदनशील विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत मान्यवर आहेत. आपल्यासोबत असतील संजय सोनवणी, जे सामाजिक राजकीय अभ्यासक आहेत, इतिहासाचे आंतरविद्याशाखीय अभ्यासक आहेत, त्यांचं स्वागत. याशिवाय कौस्तुभ कस्तुरे आहेत, शिवकाल पेशवाई या सगळ्या मराठा इतिहासाचा त्यांचा अभ्यास आहे. आणि खास पाहुणे आपल्यासोबत आहेत नितीन थोरात, नितीन थोरात हे कादंबरीकार आहेत. त्यांची साधू कादंबरी जी आता हा योगायोगच म्हणायचा, आग्र्यावरून महाराज जेव्हा राजगडाकडे निघाले होते त्या काळाचं चित्रण करणारी कादंबरी आहे. मात्र फक्त साधूच नव्हे, त्याशिवाय खंडोबा आहे आणि आता नवीन सोंग नावाची सुद्धा त्यांची कादंबरी समोर येते आहे. असे कादंबरीकार नितीन थोरात सुद्धा आपल्यासोबत आहेत. सगळ्यांचं स्वागत. चर्चेची दिशा साधारण आपल्याला अशी ठेवायची, मी संजय सोनवणींपासून सुरुवात करेन. या वादाचं नेमकं सामाजिक राजकारण काय आहे यासाठी मी संजय सोनवणींकडे जाईन आणि इतिहास पुरावे आणि त्याची मांडणी या बाबतीत मी बाकीच्या दोन मान्यवरांकडे जाईन. मी संजय सोनवणींपासून सुरुवात करतो. संजयजी, या वादाकडे आपण कसं पाहता?
हा वाद हा एक वर्चस्ववादाचा, एखाद्या समाजामध्ये एखाद्या त्या समाजाने महान मानलेल्या व्यक्तीच्या बद्दल काहीतरी चुकीची माहिती पसरवून त्याच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करणं आणि एक न्यूनगंड निर्माण करणं असा वर्चस्ववादी डाव याच्या मागे असतो.
हम्म हम्म हम्म
आणि असे प्रकार तसे दोन्ही बाजूने घडतात, म्हणजे एकाच बाजूने घडतात अशाचा भाग नाही.
बरं. हम्म
परंतु याच्यामुळे जी सामाजिक वादळ निर्माण होतात, जसं आता उदयनराजे म्हणाले की गोळ्या घातल्या पाहिजेत, म्हणजे ही पण प्रतिक्रिया अभिप्रेत नसली पाहिजे अशा स्वरूपाच्या गोष्टींमध्ये.
हम्म हम्म
परंतु हा सामाजिक वाद ज्या कारणांमुळे निर्माण होतो ती कारणं मुळात आपलं इतिहासाचं आकलन कसं करून घ्यायचं याच्याबद्दल असलेलं घोर अज्ञान हे याच्या मागं खरं महत्वाचं कारण आहे.
हम्म हो, बरं बरं.
इतिहासाकडे कोणी उठतो, कोणी स्वतःला चार पुस्तक वाचून इतिहासकार स्वतःला मानायला लागतो, तो पुराव्याची छाननी करत नाही.
हम्म
तो पुरावे कोणी लिहिले, कोणत्या दृष्टिकोनात त्या समाजाने किंवा त्या प्रांताने लिहिले असतील, कारण आपल्याकडे इतिहास जातीय आहे, धार्मिक आहे, प्रांतीय आहे, वांशिक सुद्धा आहे, धार्मिकही आहे.
हम्म हम्म
या अशा वेगवेगळ्या पद्धतीने जो इतिहास दिला जातोय त्याच्यामुळे प्रत्येकाचे आपापले दृष्टिकोन ठरलेले आहेत आणि त्या त्या गटाचे अनुयायी आहेत आणि हे एकमेकावर कुरघोडी करण्यासाठी अशा रीतीने वक्तव्य करत जातात आणि वाद माजून देतात की त्यामुळे त्या वादामध्ये समाज अडकून राहावा आणि त्याने एकंदरीत एकमेकांबद्दल द्वेषाची भावना निर्माण व्हावी, विखाराची भावना निर्माण व्हावी, हा प्रकार त्याच्यातनं घडत जातो.
हम्म हो, हम्म बरं. हम्म हम्म
मी या वादाकडे या दृष्टीने पाहतो की मुळात असे वाद निर्माण व्हावेत का, तर अजिबात व्हायला नाही पाहिजे.
हम्म हम्म
राहुल सोलापूरकर असो का कुणीही असो, ज्यांचा खूपच मुळात सामान्य आहे, हे जगजाहीर आहे, अशा लोकांच्या म्हणण्याला आपण किती महत्व द्यायचं याचा पहिला आपण विचार केला पाहिजे.
हम्म बरं.
आणि दुसरी गोष्ट अशी की अशा माणसांनी ज्या विषयाचा आपला अभ्यास नाही, ज्यातलं काही ज्ञान नाही, त्याच्यावर आपण अधिकार वाढीने आणि ती ध्येयबोली जी वापरलेली आहे त्यांनी, ती ध्येयबोलीच एवढी हिडीस आहे की किळसवाणी आहे की त्याच्यामुळे असं वाटतं की हा माणूस याला कसलं गांभीर्यच नाहीये, हा केवळ निंदा करण्याच्या हेतूनेच बोलतो आहे हे लक्षात येतं.
हो, हम्म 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 बरं.
म्हणजे ते विधान त्यांनी अभ्यासाने केलंय, अभ्यासावरून केलंय, अशा प्रकारचं मानायचं काही कारण नाहीये, कारण राजस्थानी साधनांमध्ये सुद्धा अशा प्रकारचा उल्लेख नाही हे वास्तव आहे, कारण मी तेही साधनं पाहिलेली आहेत.
हम्म
त्याच्यामुळे राहुल सोलापूर जे काही म्हटले ते निंदनीय आहेच, परंतु त्याच्याही पुढे जाऊन आपण इतिहासाकडे कसं पाहिलं पाहिजे, आपण कादंबरीतला इतिहास, नाटकातला इतिहास आणि इतिहासकाराने लिहिलेला शुद्ध इतिहास याच्यामध्ये फरक करायला शिकलं पाहिजे. आणि आपणच स्वतः ते भान, आपल्याला इतिहास भान नाही भारतीय लोकांना, ते इतिहास भान आणण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि ही जाणीव ही या निमित्ताने पुन्हा एकदा होते आहे हे असं मला वाटतं.
बरं, हो हो. हा अतिशय चर्चेची सुरुवात करून देण्यासाठी संजय सोनवणेंनी एक नेमस्त आणि त्याचवेळी मध्यममार्गी पण अशी भूमिका मांडलेली आहे. तर संजय सोनवणेंचा मुद्दा महत्त्वाचा आहे की का असेच चर्चेला विषय घेतले जातात, काय गरज आहे, जर का ज्या माणसाचा तो डोमेनच नाही, विषयच नाही, पण तो घेण्याची कारणं दोन प्रकारे आहेत. जो ज्याच्यावर विधान आहे ती व्यक्ती इतकी थोर आहे, कालातीत युगपुरुष थोर आहे आणि त्यामुळे त्याची चर्चा स्वाभाविक होतेच. ती व्यक्ती थोरे म्हणून चर्चा आहे, बोलणारा थोरे म्हणून नाही, व्यक्ती थोरे म्हणून, हा पहिला भाग. आणि दुसरा भाग, केवळ ही एक व्यक्ती असती तर गोष्टी वेगळी, मात्र आज सगळं तुम्ही सोशल मीडिया सुद्धा बघितलं तर तुमच्या लक्षात येईल. प्रश्न असा आहे, ती व्यक्ती कोणत्या विचारांच्या छावणीचं प्रतिनिधित्व करते, त्यांच्या मागे किंवा त्या व्यक्तीचा एकूण वैचारिक कोश कोणता आहे, आणि त्यामुळे ती व्यक्ती व्यक्तीपुरता उरत नाही, ती एक अख्खा विचार प्रवाहाचं प्रतिनिधित्व ठरतं. म्हणून हा वाद होतोय संजयजी, म्हणून ही चर्चा आहे. अन्यथा एखाद्या टीव्ही चॅनलमध्ये अर्धा तास एखाद्या विषयाला देणं सोपी गोष्ट नाही. मी आता जातो कौस्तुभ कस्तुरे यांच्याकडे आणि त्यानंतर मी नितीनजी तुमच्याकडे येणार आहे. कौस्तुभजी, आता हे दावे वगैरे आहेत, पण आपण दोघेही मान्यवर इतिहास अभ्यासक आहात, पुराव्यांवरतीच म्हणजे तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये असं म्हटलं जातं, हजारो बखरी एका बाजूला आणि एक अस्सल रुमाल सापडला असेल, एक छोटा तुकडा अस्सल समकालीन सापडला असेल तर तो एका बाजूला, या पातळीचा काटेकोरपणा सांभाळणारे आपण माणसं आहात, तुमचं काय मत आहे?
नमस्कार. मी एक तर सर्वप्रथम संजयजींनी आता सांगितलं त्याच्याशी पूर्णतः सहमत आहे, कारण आपल्याकडे इतिहास हा विषय हल्ली गल्लीत आपण क्रिकेट खेळावा तसा वापरला जातो. कोणीही उठतो इतिहासावरती बोलतो असं व्हायला लागलं.
हो.
तुम्ही आता म्हणाल तेही बरोबर आहे की राजवाड्यांचं एक सेंटेन्स वाक्य आहे त्यांनी दिलेलं की एका अस्सल कागदाचा चिटोरा तुमच्या बकरींच्या बहुमताला हाणून पाडायला पूर्ण समर्थ असतो.
हम्म.
मी ही पूर्ण चर्चा म्हणजे ज्या पॉडकास्ट बद्दल एवढी चर्चा चालली आहे तो मला खरंच सांगायचं तर पूर्ण बघायला मिळाला नाही, पण त्यातले जे काही शॉर्ट्स असतात ते सोशल मीडियावर ते फिरतात गेले 2 दिवस ते मी सगळे बघितले, त्याच्याबद्दल मी येतो.
हम्म.
पण त्याआधी अर्थात या विषयाला किती किंमत द्यावी, रवींद्रनाथ सेन नावाचा बंगाली इतिहासकार एका वाक्यात सगळ्याचा सार देऊन ठेवलाय.
हम्म.
इतिहासकार किंवा इतिहासावरती स्टेटमेंट करणाऱ्या एखाद्या माणसाची किंमत किती, तर त्याने दिलेल्या पुराव्या एवढी एवढी त्या माणसाची किंमत असेल, त्या पलीकडे काही नसतं.
हो.
इतिहासात तुम्ही पुरावा देऊ शकला नाही त्या स्टेटमेंटला अर्थ नसतो. आता राहुल सोलापूरकरांचं जे काही टिपिकल त्यांनी जे दावे केले ते दावे हास्यास्पद आहेत, त्या दाव्यांना काहीही अर्थ नाहीये वास्तविक.
हम्म.
त्यातल्या एक दोन गोष्टी जर म्हटल्या तर त्या त्यांनी वळवून सांगितल्या, त्या वळवून सांगायचीही गरज नव्हती.
हम्म.
अगदी उदाहरण सांगायचं तर त्यांचं म्हणणं होतं की शिवाजी महाराज तिथून लाच देऊन सुटून आले. वास्तविक लाच हा शब्दच आक्षेपार्ह आहे, ही पहिली गोष्ट जे आपण मगापासून बोलतोय ते.
रक्कम दिली ही गोष्ट खरी आहे, पण ती रक्कम कशाकरता दिली त्याची बॅकग्राऊंड समजून घेणं गरजेचं आहे.
हो.
हा पहिला मुद्दा माझा. दुसरा मुद्दा हा की ती रक्कम सुटून घेण्याकरता नाही किंवा ती त्या रकमेच्या आधारावरती औरंगजेबाने शिवाजी महाराजांना कोणतेही दस्तक, कोणतेही परवाने दिलेले नाहीयेत.
हं. हं.
मुद्दा असा होता, जस्ट एक बॅकग्राऊंड सांगतो की ही रक्कम काय कशाकरता होती वगैरे.
हो.
12 मे 1666 औरंगजेबाचा 50वा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसाच्या दिवशी दरबारात जे काय झालं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे.
हं. हं.
आता दरबारातले जे अंतर्गत विरोधक होते, त्यातला एक मुख्य होता तो वजीर जाफर खान होता.
हो.
नंतर औरंगजेबाची बहीण जहाआरा बेगम, जी सुरतेची त्यावेळेच्या सुरतेचं उत्पन्न तिला लावून दिलेलं होतं, ती होती.
हं.
जाफर खानाची बायको जी होती ती औरंगजेबाची मावशी होती, म्हणजे ती शाहिस्ते खानाची बहीण होती.
हो.
एक चौथा माणूस होता म्हणजे जाफर खान, ही जहाआरा आणि अजून एक जोधपूरचा महाराजा होता जसवंत सिंग नावाचा.
हं. बरं. हं.
हे तिघ जण त्याच दिवशी बादशाला जाऊन भेटले आणि त्यांनी शिवाजी महाराज हे जे दरबारात वर्तन केलं, वास्तविक दरबारची रीत कशी असते ते नजरभर कदम म्हणतात, तुम्ही पायावरती नजर ठेवायची, तुमच्या समोर रुमाल धरायचा आणि बादशाशी बोलायचं वगैरे.
बरं.
शिवाजी महाराजांनी यातला कुठलाही नियम पाळला नाही आणि बादशाशी ते थेट अशा भाषेत बोलले, हा काही जणू घोर अपराध केलाय आणि या अपराधाची सजा शिवाजी महाराजांना मिळावी आणि त्यांना मारून टाकावं, ही या तीन जणांची पहिल्यापासूनची भूमिका होती.
हो. बरं.
आता ही गोष्ट रामसिंगाला ज्यावेळेला कळते त्यावेळेला रामसिंग शिवाजी महाराजांना एक थोडी हिंट देतो की बाबा हे जे दरबारी विरोधक आहेत त्या दरबारी विरोधकांना तुम्ही थोडंसं मॅनेज करा किंवा काइंड ऑफ त्यांना शांत करा की जेणेकरून त्या बादशाला तुमच्या.
हं. हो.
म्हणून वजीर जाफर खान जहाआरा बेगमला काय केलं सांगता येत, पण वजीर जाफर खानाच्या घरी महाराज गेले होते भेटण्याकरता, हे सगळं करण्याकरता.
हं. बरं.
कदाचित त्यातलाच हा एक पार्ट असावा. टोटल 66,000 रुपये शिवाजी महाराजांनी रामसिंगाकडनं उसने घेतले. त्याच्यात वेगवेगळे खर्च होते.
बरं.
आग्र्यात 300 माणसं अडकली आहेत, प्रत्येकाचे खर्च आहे.
हं.
हे मेवा मिठाई पाठवणं असेल किंवा कोणाला भेटवस्तू पाठवणं असेल, या प्रत्येकाचे खर्च असतात, ते काही फुकट मिळत नाही. त्याकरता हे 66,000 रुपये घेतले.
हं.
आता मी उत्तरार्धाकडे येतो. उत्तरार्धात ज्या वेळेला सोलापूरकर दावा करतात की औरंगजेबाने परवाने दिले आणि ते परवाने दाखवून शिवाजी महाराज ऑफिशियली महाराष्ट्रात परत आले, असं काही झालेलं नाहीये.
हं. हं.
परवाने औरंगजेबाने दिले होते, पण ते शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांना सोडून इतर सगळ्या लोकांकरता जे परवाने होते, जेणेकरून औरंगजेबाच्या दृष्टीने शिवाजी महाराजांची बाकीची माणसं गेल्यानंतर मागे उरलेले शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांना मारणं हे आपल्याला सोयीचं ठरेल, असं एकंदरीत त्याचं प्लॅनिंग होतं.
हं. बरं.
तर हे परवाने ऑफिशियली बाकीच्यांना दिले गेले.
बरं.
त्यात परमानंद गोविंद नेवासकर होता, बाकीची माणसं होती. ही सगळी लोक तिथनं व्यवस्थित परवाने दाखवून सुखरूप निसटली.
बरं.
आता त्यांचा तिसरा जो मुद्दा होता की आपल्याला जे आजपर्यंत शिकवण्यात आलं की पेटाऱ्यांमधनं शिवाजी महाराज निघून गेले ही गोष्ट खरी नाही, हा त्यांचा दावा 101% चुकीचा आहे.
हं. हं.
आपल्याकडे 10च्या वर पुरावे आहेत ज्याच्यात स्पष्टपणे म्हटलेलं आहे की पेटाऱ्यांमधनं शिवाजी महाराज गेले.
बरं.
त्यातले 5 विश्वसनीय पुरावे आहेत, 5च्या अधिक जास्त मी म्हणू शकतो.
बरं. ठीक आहे.
2 पुरावे ज्यात महाराष्ट्रातले इतिहासकार त्यांना महत्वाचा मानतात. एक सभासदाची बखर आहे, ज्यात स्वतः सभासद म्हणतो की एके दिवशी राजे व राजपुत्र एकाच पेटाऱ्यात बसले, पुढे मागे इतर पेटाऱ्या ठेवले आणि त्यांनी निघून गेले.
हो. हो.
ह्याच्या पलीकडे जाऊन सरदार जेधे कारीचे त्यांची एक शकावली आहे, त्याच्यामध्ये स्पष्ट शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज पेटाऱ्यात बसून महाराष्ट्रात परत आले असं स्पष्टपणे नमूद केलं.
हो, बर बर. मला कौस्तुभ, मी फक्त मध्ये एवढ्यासाठी थांबवतो की साधारण वेळेची मला विभागणी सर्वांना समान करता येईल. तुम्ही एक बेसिक रूट करून दिला आणि तुम्ही पुराव्याचा उल्लेख केलेला आहे, सभासद बखरीचा उल्लेख केला. मी पण काही दाखले इकडे समोर ठेवलेले आहेत ज्यामध्ये त्या काळामध्ये जेव्हा लिहिलं गेलं होतं रामसिंग यांना दरबारात येण्याबाबतीत मनाई नंतर कशी करण्यात आली होती आणि परकाल दास यांनी या बाबतीतला उल्लेख काय केला होता आणि बाकीचे तुम्ही आता सभासद बखरीचा सुद्धा उल्लेख केला.
त्याकडे चर्चा आता करत नाही.
मी आता नितीन थोरातांकडे जातो आणि नंतर पुन्हा एक पुढचा राऊंड सुद्धा मी घेईन. नितीनजी, एक ऐतिहासिक पात्र, ऐतिहासिक अस्तित्व, ऐतिहासिक महाव्यक्ती याच्यातल्या कोणत्याही भागाला प्रत्यक्षात उतरवत असताना आणि त्याला समजा तुम्ही कादंबरी चित्रपटाच्या माध्यमातून आणत असताना एक कल्पित आणि वास्तवाची सांगड घालायची असते, मात्र ती अतिशय निसरडी वाट असते आणि इथे तर कल्पित नव्हे वास्तवाच्या बाबतीतच काहीतरी विधानं केली जातात आणि गदारोळ उठतो. तुम्ही याकडे कसं पाहता?
नाही, मला काय वाटतं ना, मुळात कादंबरी हे एक दीर्घ काल्पनिक गद्य असतं. हे एक अशा लेवलवर जावं लागतं ज्याला संदर्भ असतात पण तुमच्या कल्पनेची जोडही असते. आता शिवाजी महाराजांची मी जी साधू कादंबरी लिहिली किंवा त्यानंतर शंभू कादंबरी लिहिली, तर साधू कादंबरी ही शिवाजी महाराजांच्या आग्रा ते राजगड या प्रवासावर आहे.
हो,
तर आणि शंभू ही कादंबरी शंभू राजांचा मथुरा ते राजगड या प्रवासावर आहे.
हां, हम्म
तर माझा पहिला म्हणजे मी तो व्हिडिओ पाहिला आणि मला धक्काच बसला की शिवाजी महाराज लाच देऊन स्वराज्याकडे आले.
हम्म हम्म
तर प्रश्न मला पहिला हाच पडला, जर ते लाच दिली होती तर मग शिवाजी महाराज आणि शंभूराजे दोघं सोबत का नाही आले?
हम्म हम्म
शिवाजी महाराजांनी फक्त स्वतःसाठीच लाच दिली होती का आणि शंभूराजांना त्यांनी मथुरेत ठेवलं होतं का?
हम्म बरं.
कारण शिवाजी महाराज जेव्हा निघाले त्यानंतर त्यांना यायला 40 दिवस लागले आणि तिथून पुढे 51 दिवस शंभूराजांना यायला लागले.
हम्म हम्म
म्हणजे प्रत्यक्षात दोघंही जेव्हा 17 ऑगस्ट 1666 ला आग्र्यातून बाहेर पडले असतील असं जरी आपण समजलं तरी शिवाजी महाराज 40 दिवसांनी आले आणि 3.5 महिन्यांनी शंभूराजे आले.
हो, हम्म
तर मला तोच प्रश्न पडला होता, जर लाच दिली होती तर फक्त स्वतःसाठीच दिली होती का?
बरं.
हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा माझा हा होता की मी या दोन कादंबऱ्या लिहिण्यासाठी जेवढा काही अभ्यास केला होता, 40-50 संदर्भ ग्रंथ वाचले होते, तर त्याच्यामध्ये एकाही ठिकाणी मला औरंगजेबाच्या बेगमचा उल्लेख आला नव्हता या आग्राच्या प्रकरणात.
हम्म हम्म बरं.
अशा वेळी राहुल सोलापूरकर म्हणाले होते की त्यांनी औरंगजेबाच्या बेगमला लाच दिली किंवा बाकीच्यांना लाच दिली, तर असं काही मला कुठं आढळलंच नव्हतं.
हम्म हम्म
त्यामुळे माझ्यासाठी सुद्धा हा खूप मोठा धक्का होता.
बरं बरं. मला इथे पुन्हा एकदा संजय सोनवणेकडे जाऊन मी पुढचा राऊंड घेईन. मी संजयजी, हा विषय नुसता फॅक्ट्स, फिगर्स आणि एखाद्या वक्तव्यामधल्या तथ्यात्मक गोष्टींचा काहीतरी चूक झाली म्हणून झालेली टीका नाहीये. मी जसं मगाशी सुद्धा म्हणालो होतो, यामध्ये संबंधित व्यक्ती कोणत्या विचारव्यूहाचं प्रतिनिधित्व करते, तिची पार्श्वभूमी कोणती आहे आणि इतिहासाकडे बघण्याच्या कोणत्या दृष्टिकोनाला पुढे नेते हे सुद्धा बघितलं जातं. महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, जगामध्ये इतिहासाला तुम्ही समाजवादी, कम्युनिस्ट किंवा त्या त्या विचारधाराच्या अनुषंगाने, भारतामध्ये हिंदुत्ववादी विचार अनुषंगाने अशा सगळ्या प्रकारे बघता येतं. हिंदू पतपादशा म्हणूनही बघता येतं आणि बहुजन कुलभूषण, कुळवाडी भूषण म्हणून सुद्धा बघितलं जातं. माझा आपल्याला प्रश्न आहे, राहुल सोलापूरकरांच्या वक्तव्याला या दिशेने जे बघितलं जातंय त्याच्यामागे तुम्ही काही पुन्हा जो वैचारिक संघर्ष म्हणजे अगदी भांडारकरपासून ज्या गोष्टी बघत आलेलो आहोत त्याच्याशी जोडू पाहताय?
हा, पहिली गोष्ट अशी आहे प्रसन्नाजी की हा मुद्दा अत्यंत बरोबर आहे की मुळात राहुल सोलापूरकर कोणाचे प्रतिनिधी आहेत, ते ज्या संघाचे प्रतिनिधी आहे त्या संघाचा इतिहासच मुळात इतिहासाचं विद्रुपीकरण करणं, तथ्यहीन बनवून टाकणं आणि काही व्यक्तींना टार्गेट करून त्यांचं चारित्र्य हनन करणं किंवा त्यांना जनमानसातली उंची कमी करण्याचा प्रयत्न करणं. आणि आता यांची मजल इथपर्यंत गेली की खुद्द छत्रपती महाराजांचं हे एका पद्धतीने अवमूल्यन करण्याचा हा अश्लाघ्य असा निंदाजनक प्रयत्न आहे. हा प्रयत्न ज्या विचारधारेतनं ते आलेत त्यांच्या दृष्टीने ते स्वाभाविक आहे. आता हे जरी स्वाभाविक असलं तरी महाराष्ट्रातली जनता, देशातली जनता आज छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्हीच म्हटल्याप्रमाणे एक दैवत मानतं, राष्ट्रपुरुष मानतं. अशा स्थितीमध्ये राहुल सोलापूरकरांनी विधान केलं यांनी स्वतःच्या आकलीने केलं असं मला वाटत नाही. याच्या मागे नक्कीच कोणीतरी बोलवता धनी असला पाहिजे. त्याशिवाय राहुल सोलापूरकर ज्या हिडीस पद्धतीने जे वर्णन करत होते या प्रसंगाचं, की जे इतिहासाला धरून तर नव्हतंच नव्हतं, परंतु इतिहास आणि हाच इतिहास आहे हे सांगायचा प्रयत्न जो होत असतो संघाकडनं अनेक माध्यमातनं अनेक गोष्टींबाबत एकाच वेळेस इतक्या गोष्टींचं विद्रुपीकरण चाललेलं आहे, अशा पद्धतीने ते आता छत्रपती शिवाजी महाराजांकडे वळालेले आहेत. बरं, शिवाजी महाराजांबद्दल हा पहिलाच प्रयत्न नाहीये. हा गेले 50-60 वर्ष सातत्याने एकामागून एक एकामागून एक कोणती ना कोणती राळ उठून द्यायची, कोणता तरी विचार उठून द्यायचा पुस्तकाच्या रूपात, लेखाच्या रूपात. संत तुकाराम महाराजांबद्दलही मागे असंच झालेलं होतं. म्हणजे जे आधारस्तंभ आहेत समाजाचे, वैचारिक म्हणा, राजकीय म्हणा, सांस्कृतिक म्हणा, ते आधारस्तंभ त्यांचा पायाच खच्ची कसा करत न्यायचा, तो ढासळायचा कसा, या दृष्टीने हे विधानाकडे मी त्या दृष्टीने पाहतो. हे विधान आता हे फक्त इथेच थांबतं का? इथे थांबणार नाही, काही काळ थांबेल, माफी मागतील. ती कशा पद्धतीने मागितली तुम्ही वाचूनच दाखवले, त्यांच्या माफीला तसा काही अर्थच नाहीये. परंतु अजून काही महिने जाणार, परत कोणीतरी उठणार, काहीतरी वेगळाच पिल्लू मध्ये सोडून द्यायचा प्रयत्न करणार.
हो.
हे सातत्याने सातत्याने करण्याचा प्रयत्न RSSची जी काही गँग आहे ही करत आलेली आहे. आणि याला गँगच म्हणायला पाहिजे, कारण यांच्यामध्ये वैचारिकता नावाची गोष्ट नाही. कोणतंही ज्याला आपण बौद्धिक पातळी म्हणू ती बौद्धिक पातळी नाही, अत्यंत सुमार दर्जाचे लोक आहेत ते.
बर
आणि हे सुमार दर्जाचे लोक अत्यंत बेजबाबदार विधानं करून आणि ती जाणीवपूर्वक करून जे एक समाजामध्ये संताप, रोष निर्माण करतात, हे खरोखरच निषेधार्ह आहे असंच म्हणायला पाहिजे.
बर बर. मी नितीन थोरातांकडे जातो आणि त्यानंतर माझ्याकडे आता शेवटची 5-6 मिनिटं आहेत, मी शेवट कौस्तुभ कस्तुरेंवर करेन. नितीनजी, या अशा वातावरणामध्ये आपली जबाबदारी तर आणखी, आणि आपण तर अधिकच निसरड्या वाट्यावर आहेत, कारण तुम्ही कल्पित आणि वास्तवाची सांगड घालून एक क्रिएटिव्हिटी समोर मांडायचा प्रयत्न करता, मग तो चित्रपट असेल किंवा मग ती कादंबरी असेल किंवा एखादं नाटकही असू शकतं. या अशा वातावरणामुळे आणि अशा टोकाच्या विधानामुळे, आणि आता उदयनराजेंची तर आणखी टोकाची भूमिका आहे, तुम्ही या वातावरणाकडे कसं बघता? काय करावं मग माणसाने इतिहासाच्या बाबतीत?
नाही, मला असं वाटतं मुळात आहे ना जबाबदारी खूपच वाढलेली आहे आता, कारण चित्रपट म्हणा, नाटक म्हणा, पुस्तक म्हणा, कादंबरी म्हणा, या वेगवेगळ्या माध्यमांमध्ये लिहिताना किंवा अगदी चित्रपट निर्माण करताना अशा हलक्याशा गोष्टी आपल्याला दिसू लागलेल्या आहेत की ज्याच्यामध्ये शिवाजी महाराजांना कमी लेखण्याचा प्रयत्न होताना दिसतोय.
हो
म्हणजे अगदी चित्रपट जरी असेल तरी चित्रपटामध्ये सुद्धा आपण बरेचशा अशा हलक्याशा गोष्टी येत आहेत की ज्याच्यामध्ये महाराज बाजूला होऊन बाकीचे मावळे पुढे केले जातात, बरोबर. त्याशिवाय काही चित्रपटांमध्ये आपण अगदी पाहिलेलं आहे की दैवतीकरण केले जाते महाराजांचं, त्यांना पोट फाडल्यासारखं वगैरे अफजल खानाचं दाखवलं.
हो
चित्रपट आणि कथा कादंबरी जरी असतील तर याच्यामध्ये त्या लेखकाची, त्या दिग्दर्शकाची किंवा कुठल्याही कलाकाराची जबाबदारी खूप वाढलेली आहे की कल्पना आणि वास्तव याच्या खूप समतोल करत पुढे सरकावं लागणार आहे.
बर
अदरवाईज याच्यामध्ये अशा जे उठसूट येणारे अभिप्राय असतील किंवा प्रतिक्रिया असतील त्या येतच राहतील, तर त्याच्यावर आपल्याला कंट्रोल राहणार नाही अन्यथा.
हो, अगदी. शेवटची कमेंट कौस्तुभ तुमची, तुमच्या कमेंटवरती आपण कार्यक्रम थांबवतोय.
जसं सुरुवातीला म्हटलं त्याप्रमाणेच एक तर इतिहास हा प्रत्येकाने सांगायचा असा ठेका आजकाल घेऊन ठेवला प्रत्येकानेच. आणि दोन चार पुस्तकं वाचून संजय जी म्हणाले, आता नितीनजी म्हणाले, मी पूर्ण सहमत आहे. दोन चार पुस्तकं वाचून आजकाल सोशल मीडिया हाताशी असल्यामुळे प्रत्येकाला इतिहासकार झाल्यासारखं वाटतं आणि जो तो कमेंट करू शकतो.
हम्म हम्म
त्यातनं मग नवीन सिनेमे, नवीन नाटकं सगळे निर्माण होतं. लोकांची जबाबदारी ही आहे की पहिल्यांदा जो स्टेटमेंट करतो त्याला पुरावे विचारा. तो पुरावे जर द्यायला तयार नसेल त्याच्यावरती विश्वास ठेवू नका.
हो हम्म
आणि दुसरी गोष्ट, तारतम्य विचार, सारासार विचार नावाची एक पद्धत असते की तुम्ही एखादी गोष्ट बघता ज्यावेळेला याच प्रकरणाबद्दल बोलायचं झालं समजा औरंगजेबाच्या, तर औरंगजेब या सगळ्या गोष्टी करेल का, त्याने त्याच्या बापाबद्दल भावांबद्दल काय केलं हे बघता तो शिवाजी महाराजांबद्दल हे करेल का, अशा इतरही गोष्टी असतात की ज्या तुम्हाला बघाव्या लागतात.
हो हम्म हो
तर लोकांनी याचं भान ठेवणं गरजेचं आहे, कारण या सगळ्या लोकांना मोठं करणारे लोक असतात, त्यांचे चाहते आले किंवा त्यांचे समर्थक आले, त्यांचे विरोधक आले.
हम्म
नुसतं समर्थक मोठं करतात असं नाही, विरोधकही मोठं करतात, पण तो मुद्दा सतत उचलून लावणं म्हणजे बरोबर आहे.
हो
त्यांनी माफी मागितली, माफी उकरून काढली जाईल आणि पुन्हा तेच वर आणलं जाईल, त्यातनं पुन्हा तोच विषय चघळला जाईल, पुढच्या निवडणुका त्याच्यावरती लढल्या जातील.
हो.
या सगळ्या गोष्टी होत राहतात. त्यामुळे लोकांनी कमीत कमी हे समजून घेणं गरजेचं आहे काय सत्य आहे, काय असत्य आहे. ऍटलिस्ट सेन्सिबल असणं हे लोकांच्या दृष्टीने फायद्याचं आहे. फायद्याचं मी अशा दृष्टीने म्हणतोय की भविष्यात इतिहास हा होऊ नये, तर तसंच जपलं जावं.
बरं, मी कार्यक्रमाच्या शेवटी राहुल सोलापूरकर हे त्यांनी छत्रपती शाहू महाराजांची भूमिका केली होती, त्यामुळे खूप चर्चेत आले होते, गाजलेले होते. त्यांचं एक क्षेत्र आहे आणि प्रत्येकाची काही क्षेत्र असतात. कदाचित तुमचा अभ्यास असतो, आवड असतो म्हणून तुम्ही एखाद्या क्षेत्राबद्दल अभ्यास करता, आवडही निर्माण करता, पण तज्ज्ञता मिळते असं नाही. राहुल सोलापूरकरांनी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवरायांच्या बाबतीतल्या इतिहासाबाबतीत थेट आपल्याला दावाच त्यांनी केला आणि त्याचे पुरावे असल्याचा दावा, ज्यावर ते आजही ठाम आहेत, हे केलं जे मुळात त्यांचं क्षेत्र नाही. राहुल सोलापूरकर हे इतिहास तज्ज्ञ म्हणून ओळखले जात नाही. मराठा इतिहास असो किंवा भारतीय इतिहास असो, हा मोडी, फारसी, उर्दू, हिंदी, हिंदीमधले तो वरचे प्रकार, फ्रेंच, इंग्रजी, पोर्चुगीज अशा भाषांचा अभ्यास असल्यानंतर, अरबीसुद्धा आली त्यामध्ये, या भाषांचा अभ्यास असल्यानंतर आपण दावा करू शकतो की आपण अभ्यासक आहोत. त्यानंतर तज्ज्ञ होणं तर अजून जदुनाथ सरकार, राजवाडे वगैरे, राजवाड्यांच्याबद्दल आक्षेप आहेत इथे, सरकारांबद्दल आक्षेप आहेत इथे. अशा वेळी जेव्हा तुमचं ते क्षेत्रच नाही, त्या क्षेत्राबाबतीत आपण ठामपणे विधानं करता, त्यानंतर आपण थेट माफीसुद्धा मागत नाही, आपण दिलगिरी व्यक्त करता आणि मूळ घटनेबाबतीत अजून ठाम आहात की पुरावे आहेत. असं झाल्यास मग काय होतं ते आज उदयनराजे यांच्या विधानामुळे कळून येतं. आणि जो काही सगळा गोंधळ आणि सगळा गदारोळ उठलेला आहे, तीव्र भावना व्यक्त केल्या जात आहेत आणि का नाहीत, विषय जर का शिवरायांचा असेल तर भावना तीव्रच आहेत आपल्या सगळ्यांच्या, याची जाणीव राहुल सोलापूरकरांना या निमित्तानं झाली असेल अशी अपेक्षा. या चर्चेसाठी आपण सगळ्यांनी वेळ दिला. नितीनजी तुमचे, संजय सोनवणीजी आणि कौस्तुभ तुमच्या सगळ्यांचे मी आभार मानतो. इथेच थांबूयात. पाहत रहा pudhari news.